विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. यामध्ये ॲडव्होकेट संभाजीराव पाटील यांनी बोलताना म्हणाले की डॉक्टर बाबासाहेबांनी सर्व महामानवता धर्माला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे मूलमंत्र दिले आहे, परंतु त्यांच्या मूल्याची पायमल्ली होत असल्याचे दिसून येत आहे. बाबासाहेब आंबेडकर कोण्या एका जाती धर्माचे नव्हते, तर ते संपूर्ण जगाचे मार्गदर्शक म्हणून ओळखले जात होते, असे यावेळी ॲडव्होकेट संभाजीराव पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ प्रभाकरराव कुलकर्णी, ज्येष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठलराव दराडे, ॲडव्होकेट जयश्रीताई पाटील, धोंडीराम सांगवे, बसवराज मठपती, नगराध्यक्ष मायावती धुमाळे, संतोष शेटे, गणेश धुमाळे, बाळू शिवणे, सतीश शिवणे, दत्ता शिंदे, महादेव आवाळे, अमर देवगरे, रत्नाकर सुगावे, ओम पाटील, विशाल गायकवाड, मुकेश गायकवाड, उत्तम गायकवाड, राहुल कांबळे, अधिराज माने, चंद्रकांत कांबळे, कवी गोविंद श्रीमंगले,
शिकण्यामुळे आपलं काय होतं, आपण शिकण्यामुळे स्वतःच आपण सुधारत नाही, तर आपला कुटुंब सुधारतं, पूर्ण समाज सुधारतो. शिका तुम्ही, शिका, संघटित व्हा आणि त्यावेळेस संघटित व्हा. आणि ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत असेल अन्याय होत असेल तर अन्याय सहन न करता तर तो अन्यायाचा बिमोड केला पाहिजे, असं त्यांचे जे विचार आहेत.
दराडे साहेब,
अशोक कोरे, माया शिंदे, जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष गणेश कांबळे,
सांगवे, काळे,
प्रदीप बानाटे, बापू गायकवाड, अविनाश जाधव, तुषार मादळे, रोहित गायकवाड
सर्व पक्षाचे प्रतिनिधी, माजी नगराध्यक्षा.
आदी मान्यवरांनी
वतीने शासकीय रुग्णालयात पाच व्हीलचेअर आदिराज माने आणि विशाल शिंदे यांच्या वतीने देण्यात येणार आहेत.
यावेळी बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकून सर्व उपस्थितांना संबोधित केले.
लहान लेकरांच्या पाच ऑक्सिजन मशीन ह्याही बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आश्रम विद्यालया येथे देणार येणार येणार आहेत आणि रुग्णांना फळ वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे.
यावेळी धोंडीराम सांगवे, देवीदास सांगवे
यानंतरचा कार्यक्रम झाला असा मी जाहीर करतो. आपण सर्वजण आलात, आपले सर्वांचे आभार.
मालक आमचे आदरणीय प्रभाकर.
ॲडव्होकेट जयश्रीताई पाटील, विठ्ठलराव दराडे
पालन केलं पाहिजे. तर त्याला त्या निमित्तानं आपण आता मॅडमने सांगितलं की त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा केल्यामुळं जे शिक महिला आहेत त्यांना अगोदर महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता, चूल आणि मूल एवढंच त्यांचं काम होतं.
या मान्यवरांनी सखोल असे मार्गदर्शन करून समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवण दिली
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या
पण आज कितीही जरी तत्व सांगितले तर या गोष्टीला सर्वांनी मला वाटतं या गोष्टीचा विचार करावा आणि आपल्या महापुरुषांचं कार्य त्यांना महापुरुषच म्हणून ठेवावं, एवढंच मी या ठिकाणी जाता जाता सांगतो.
त्यांच्या शिकवणीप्रमाणे नीतिमूल्य जपावे असे सांगितले. यावेळी देवी देवीदास सांगवे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर
संयोजकांनी मला.
संविधानाची शपथ घ्यायची, मंत्रीपद किंवा अन्य पद स्वीकारायची आणि त्याची पायमल्ली करायची अधिकाराची.
प्रकाश टाकला.
हे संविधान कधी शिकवत नाही किंवा बाबासाहेबांची अशी संकल्पना किंवा अपेक्षा नव्हती. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये पुढच्या पिढीने असो आणि सध्याचे वर्तमान जे नेते मंडळी आहेत, सर्वजण विचार करतात, चर्चा करतात संविधानाची आणि पायमल्ली सुद्धा आपणच करतो. नागरिक करत नाही, समाज करत नाही, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि देशाचे नेते हे पायमल्ली संविधानाचं करतात. एकीकडे संरक्षण करतात.